नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे क्राईम डायरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची गोष्ट एका अशा मुलीबद्दल आहे जिच्या मृत्यूला जवळजवळ पंधरा वर्षांहून जास्तीचा काळ होऊन गेला आहे, परंतु तिचा मृत्यू कसा झाला ही गोष्ट आज पण एक रहस्य बनून राहिली आहे. तर आजची गोष्ट ज्या मुलीबद्दल आहे तिचं नाव आहे एलिसा लॅम. तर गोष्ट सुरू करण्यापूर्वी मी एलिसाबद्दल काही गोष्टी सांगू इच्छितो, जसे की तिचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी व्हॅनकावर, कॅनडामध्ये झाला होता. तिची आई चीनी तर तिचे वडील कॅनेडियन होते आणि एलिसा एक विद्यार्थिनी होती. तर गोष्ट सुरू होते जानेवारी दोन हजार तेरामध्ये, जेव्हा एलिसाने आपल्या आईवडिलांना सांगितले की तिला काही दिवस फिरण्याकरिता लॉस एंजेलिसमध्ये जायचे आहे. परंतु तिचे आईवडील या गोष्टीसाठी तयार होत नाहीत, कारण पहिली गोष्ट तर ही होती की ते तिला स्वतःपासून दूर करू इच्छित नव्हते आणि दुसरी गोष्ट ही होती की एलिसाला बायोपोलर नामक एक मानसिक आजार होता. तर गोष्टीमध्ये पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला बायोपोलर म्हणजे नेमकं काय असतं हे सांगू इच्छितो. तर बायोपोलर म्हणजे एक असा मानसिक आजार आहे ज्यामध्ये या आजाराने व्यक् त्रस्त व्यक्तीमध्ये अत्यंत जास्त प्रमाणात मूड स्विंग पाहायला मिळतात. म्हणजेच कधीकधी त्या व्यक्तीच्या स्वभावात अचानक तीव्र असा बदल जाणवतो. तसेच या आजारामुळे त्रस्त असणारी व्यक्ती कधीकधी मानसिक रुग्ण असल्यासारखे वागते. याच कारणामुळे तिचे आईवडील तिला त्यांच्यापासून दूर करत नव्हते, परंतु एलिसा हट्ट धरून बसली होती आणि मुलांच्या हट्टापुढे आईवडिलांना तर झुकावंच लागतं. असो, एलिसाच्या लॉस एंजेलिस जाण्याच्या निर्णय निर्णयावर तिचे आईवडील तिला परवानगी देण्यास तयार होतात, परंतु याच्यासाठी ते तिच्यासमोर दोन अटी ठेवतात. त्यामधील पहिली अट अशी होती की एलिसा कुठे जाणार, कोणत्या हॉटेलमध्ये राहणार हे एलिसाचे आईवडीलच ठरवणार आणि दुसरी अट अशी होती की एलिसाने दररोज हॉटेलमध्ये परत येऊन त्यांना फोन करून सर्व ठीक आहे की नाही याचा तपशील द्यायचा. एलिसाने या अटी मान्य केल्या आणि ती आपल्या लॉस एंजेलिस जाण्याच्या तयारीला लागली. तर आता दिनांक येते सव्वीस जानेवारी दोन हजार तेरा. या दिवशी एलिसा कॅनडावरून लॉस एंजेलिसमध्ये पोहोचते आणि लॉस एंजेलिसमध्ये येऊन ती इथल्या प्रसिद्ध असलेल्या सेसिल हॉटेलमध्ये थांबते. मी तुम्हाला सांगू इच्छितो की हॉटेल सेसिल हे त्यावेळचं लॉस एंजेलिसमधलं सर्वात बदनाम हॉटेल मानलं जायचं. तर याचा इतिहास मी तुम्हाला गोष्टीमध्ये पुढे सांगेन. तर हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर एलिसाला एका पार्टनरसोबत रूम शेअर करून राहायचं होतं, परंतु तिची झोपेत बडबडण्याची सवय बघता हॉटेलकडून लवकरच तिला सिंगल रूम देण्यात आली.
इथपर्यंत सर्व व्यवस्थित चाललं होतं. एलिसा रोज फिरून संध्याकाळी हॉटेलमध्ये यायची. तिथून ती तिच्या आईवडिलांना फोन करायची आणि दिवसभर काय घडलं याची माहिती त्यांना सांगायची. हे असं तीस जानेवारीपर्यंत व्यवस्थित चालू होतं. असं सर्व ठीकठाक चाललंच होतं की तोच दिवस येतो एकतीस जानेवारी दोन हजार तेरा. या दिवशी एलिसा त्या हॉटेलमधून चेकआउट करणार होती, परंतु चेकआउट करण्यापूर्वी ती हॉटेलच्या जवळच असलेल्या एका दुकानावरती आपल्या आईवडिलांसाठी काही गिफ्ट घेण्यासाठी जाते आणि इथून ती काही म्युझिकल अल्बम आणि पुस्तके खरेदी करते. परंतु यावेळी ठरलेल्या अटीनुसार ती आईवडिलांना फोन करायला विसरते. इकडे एलिसाचे आईवडील एलिसाच्या फोनची वाट बघत होते, परंतु खूप उशीर झाल्यानंतरही एलिसाचा फोन नाही आला, म्हणून त्यांना आता एलिसाची काळजी वाटू लागली होती. त्यांच्या मनात भीती निर्माण झाली की एलिसाला काय झालं तर नसेल ना. तसं पण तिला बायोपोलर नामक तो भयानक मानसिक मानसिक आजार होताच. त्यामुळे एलिसाच्या आईवडिलांनी स्वतः हॉटेलमध्ये फोन करून एलिसाची चौकशी केली. तर एलिसाच्या आईवडिलांचा फोन आल्यानंतर लगेच हॉटेलचा स्टाफ एलिसाला शोधण्यासाठी तिच्या रूममध्ये जातो, परंतु एलिसाचा रूम रिकामा होता. त्यानंतर हॉटेलमध्ये सर्वत्र एलिसाला शोधण्यासाठी प्रयत्न सुरू झाले, परंतु एलिसाचा काही पत्ता लागला नाही. जेव्हा खूप शोधूनसुद्धा एलिसाचा काही पत्ता लागला नाही तेव्हा या प्रकरणाची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलीस हॉटेलवरती पोहोचले आणि एलिसाचा तपास घेण्यास सुरुवात झाली. हॉटेलचा स्टाफ तसेच एलिसा कोणासोबत बोलायची किंवा तिचे तिथे कोणी मित्र असतील यांचीसुद्धा चौकशी झाली, परंतु काही महत्त्वाची माहिती पोलिसांच्या हाती लागली नाही. याच्यानंतर पोलीस सर्व हॉटेलचे C C T V footage तपासतात आणि याच वेळी पोलिसांच्या हाती एक अशी गोष्ट लागते जिला पाहून पोलीसच नव्हे तर हॉटेलमधील प्रत्येकजण आश्चर्य आश्चर्यचकित होऊन जातो. आणि ती गोष्ट होती चार मिनिटाचा एलिसाचा शेवटचा C C T V video. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक केसमध्ये C C T V footage पोलिसांचं काम सोपं करतात, परंतु एलिसाच्या केसमध्ये या सी सी टी व्ही फुटेजने पोलिसांचं काम सोपं करण्याऐवजी त्यांना अन अजून कन्फ्यूज करून सोडलं. तुम्हीसुद्धा हा C C T V footage बघू शकता वरती आय बटनवर क्लिक करून. तर या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तुम्ही एलिसाला लिफ्टच्या आत येताना पाहू शकता. ती लिफ्टच्या आतमध्ये येते आणि लिफ्टचे बटन दाबते, तरीसुद्धा लिफ्टचा दरवाजा बंद होत नाही. आणि तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघितला तर तुम्हाला जाणवेल की या व्हिडिओमध्ये एलिसाचे हावभाव खूपच विचित्र दिसून येतात, जसे की ती खूप वेळा लिफ्टच्या बाहेर पाहत आहे, जसे की ती कोणाची वाट बघत आहे किंवा कोणाला तरी घाबरलेली आहे.
यामध्येच ती खूप वेळा लिफ्टच्या बाहेर जाते, पुन्हा लिफ्टच्या आतमध्ये येते, पुन्हा ती सी सी टी व्हीकडे सुद्धा बघते आणि पुन्हा लिफ्टचे बटन दाबते, तरीसुद्धा लिफ्टचा दरवाजा बंद होत नाही आणि हे असं खूप वेळ चाललं होतं. जर तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघितला तर तुम्हाला दिसेल की एलिसा कोणत्या तरी अदृश्य गोष्टीची बोलत आहे. त्याच्यानंतर जसे ती लिफ्टच्या आतमध्ये येते तसेच दिसून येते की कोणीतरी तिचा गळा दाबत आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा चार मिनिटाचा C C T V footage video स्वतः लॉस एंजेलिस पोलिसांनीच प्रस्तुत केला होता. असो, याच्यानंतर एलिसा लिफ्टच्या बाहेर जाते, तोच लिफ्टचा दरवाजा अचानक बंद होतो. म्हणजे एवढा वेळ एलिसाने बटन दाबून सुद्धा जो दरवाजा बंद होत नव्हता तोच दरवाजा एलिसाच्या लिफ्टच्या बाहेर जाताच अचानक बंद होतो. तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की हा एलिसाचा शेवटचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये ती जिवंत दिसून आली होती. जेव्हा खूप शोधल्यानंतर सुद्धा या केस संदर्भात पोलिसांना कोणताच सुगावा लागला नाही, तेव्हा लॉस एंजेलिस पोलिसांनी हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल केला आणि लोकांकडून मदत मागितली की या संदर्भात कोणाला काही माहिती असेल तर समोर येऊन सांगावी. जसा हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला तोच लोकांनी हा व्हिडिओ पाहून ही एक भुताटकी घटना आहे असे सांगितले आणि याच याचं कारण होतं सेसिल हॉटेलचा भयानक इतिहास. जसे की मी तुम्हाला गोष्टीच्या सुरुवातीला बोललो होतो की सेसिल हॉटेल हे त्यावेळचं लॉस एंजेलिसमधलं एक बदनाम हॉटेल होतं. याची खूप सारी कारणं होती, जसे की हे हॉटेल लॉस एंजेलिसच्या मानवी वस्तीपासून खूप दूर होतं. तसेच या हॉटेलमध्ये पूर्वीसुद्धा अशा काही विचित्र घटना किंवा बोलता येईल की भुताटकी घटना घडून गेल्या आहेत. जसे की एकोणीसशे बासष्टमध्ये एका महिलेने ह्याच हॉटेलच्या छतावरून उडी मारून आत्महत्या केली होती. एवढेच नव्हे तर या महिलेने जेव्हा छतावरून उडी मारली होती तेव्हा ती हॉटेलच्या खाली उभ्या असलेल्या एका व्यक्तीवरती पडली होती, त्यामुळे त्या व्यक्तीचाही जागेवरच मृत्यू झाला होता. तसेच अजून एक घटना समोर येते की एकोणीसशे चौसष्टमध्ये याच हॉटेलच्या एका रूममध्ये एका महिलेचा बलात्कार आणि खून झाला होता. एवढेच नव्हे तर या हॉटेलच्या इतिहासात एकूण सोळापेक्षा जास्त अशा भुताटकी घटनांचा समावेश आहे. या भुताटकी घटनांसोबत एक अशी घटनासुद्धा आहे जी या हॉटेलला अजून बदनाम बनवते आणि ती म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये या हॉटेलमध्ये एक सिरियल किलर, त्याचं नाव होतं रिचर्ड रॅमरेज, तो सुद्धा इथेच लपला होता. तरीही या आणि अशा अनेक घटनांमुळे हे हॉटेल खूप बदनाम होतं.
असो, तर इकडे पो एलिसाचे आईवडील त्यांच्या मुलीला शोधण्यासाठी लॉस एंजेलिसमध्ये पोहोचले होते. एलिसाला गायब होऊन आता जवळजवळ पंधरा ते सोळा दिवस उलटून गेले होते आणि पंधरा सोळा दिवस उलटून गेल्यानंतर अचानक हॉटेलमध्ये राहणाऱ्या व्यक्तींनी हॉटेल स्टाफला कंप्लेंट केली की हॉटेलच्या नळामधून काळं पाणी येत आहे. तेव्हा सतरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी हॉटेलचा स्टाफ छतावरती असलेल्या पाण्याच्या टाक्या चेक करण्यासाठी छतावर पोहोचतो. आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की या हॉटेलच्या छतावर एकूण चार पाण्याच्या टाक्या होत्या. तसेच हॉटेलच्या स्टाफ स्टाफच्या व्यतिरिक्त कोणालाही छतावर जाण्याची परवानगी नव्हती. हॉटेलमध्ये होत असलेल्या आत्महत्यांच्या घटना टाळण्यासाठी हा नियम बदल बनवला गेला होता. एवढेच नव्हे तर छतावर कोणी जाऊ नये म्हणून तिथे एक अलार्मसुद्धा बसवण्यात आला होता. म्हणजे जर कोणी छतावर जाण्याचा प्रयत्न केला तर सर्वांना कळेल. परंतु जेव्हा त्या दिवशी स्टाफ पाण्याच्या टाक्याची चेकिंग करण्यासाठी छतावरती गेला तेव्हा कोणताही अलार्म वाजला नाही आणि मुख्य टाकीचं लॉकसुद्धा खुलंच होतं. त्याच्यानंतर जेव्हा स्टाफने टाकीचं झाकण उघडलं तेव्हा तिथे उभ्या असलेल्या सर्व लोकांच्या पायाखालून जमीन सरकली, कारण त्या टाकीमध्ये एका मुलीची फुगलेल्या अवस्थेतील डेड बॉडी होती. जेव्हा ही डेड बॉडी बाहेर काढली तेव्हा समजलं की ही डेड बॉडी दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नसून एलिसाचीच आहे. त्याच्यानंतर याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि ही डेड बॉडी पोस्टमॉर्टमसाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आली. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार हे समोर आलं की मरण्या अगोदर एलिसा पूर्ण शुद्धीत होती. जसे की मी तुम्हाला सांगितलं होतं की एलिसाला बायोपोलर नामक खतरनाक मानसिक आजार होता. हीच गोष्ट विचारात ठेवून असा अंदाज बांधला गेला की ती तिच्या गोळ्या वेळेवर घेत नसावी आणि त्यामुळेच तिने असं केलं असावं. जरी ह्या गोष्टी सर्व खऱ्या जरी मानल्या तरीसुद्धा काही प्रश्न असे आहेत ज्याचे उत्तर आज पण कोणी देऊ शकत नाही. जसे की तुम्ही सी सी टी व्ही फुटेजमध्ये पाहिलं की एलिसा लिफ्टचे सर्व बटन दाबते तरी पण लिफ्टचा दरवाजा बंद का नाही होत, आणि जसे एलिसा त्या लिफ्टच्या बाहेर जाते तोच तो दरवाजा अचानक कसा बंद होतो? एलिसा लिफ्टमध्ये कोणाशी बोलत होती? का ही फक्त एलिसाची मानसिक अवस्था होती की खऱ्यामध्ये ती कोणत्या तरी अदृश्य शक्तीशी बोलताना आपल्याला दिसत होती? एलिसा त्या दिवशी छतावरील पाण्याच्या टाक्यापर्यंत कशी पोचली असेल आणि त्या दिवशी तिथे लावलेला अलार्म का नाही वाजला? त्याचप्रमाणे एलिसाला छतावरती जाऊन त्या पाण्याच्या टाकीचे एवढे मोठे झाकण एकटीला सरकवणे शक्य होते का? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एलिसाला जर आत्महत्याच करायची होती तर ती छतावरून उडी मारून सुद्धा आत्महत्या करू शकत होती. मग ती छतावर जाऊन पाण्याच्या टाकीचे झाकण उघडून त्या पाण्याच्या टाकीत उडी मारून आत्महत्या का बरं करेल? आणि एवढं सगळं करणं तिला एकटीला शक्य होतं का?
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या व्यक्तीने किंवा कॅमेऱ्याने एलिसाला लिफ्टपासून लॉबीपर्यंत आणि लॉबीपासून छतापर्यंत जाताना पाहिले नव्हते. मग ती तिथपर्यंत कशी पोचली? असो, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये फक्त एवढंच सांगितलं गेलं की मृत्यू बुडाल्यामुळे झाला, परंतु ही आत्महत्या होती की मर्डर हे आजपर्यंत समजलं गेलं नाही. लॉस एंजेलिस पोलिसांसाठी ही घटना आज पण एक रहस्य बनून राहिली आहे. तर ही होती गोष्ट एलिसा लॅमची, जिच्या मृत्यूला होऊन आज जवळजवळ पंधरा वर्षाहूनही जास्तीचा वेळ लोटला आहे. परंतु तिच्या मृत्यूबाबत काही असे प्रश्न आहेत ज्याची उत्तरे आजही कोणाकडे नाहीत. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका रोमांचकारी विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.